रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असं विठ्ठलाचं भजन बोलणार आहोत की त्या भजनामधून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की सगळ्या मानव जीवांचा संसारामध्ये जीव असतो. रात्रंदिवस संसार मोठा करण्यासाठी अट्टहास करत असतात. त्यातल्या त्यात पुरुषांपेक्षा बायकांचा जास्त जीव संसारामध्ये. मग अशी एक बाई पंढरीची वारी आली म्हणून मला यावं वाटतंय देवा पंढरीला, पण कशी येऊ? माझ्या घरी तारंबळ आहे, माझा जीव तळमळ करतोय, परंतु येऊ कशी? माझ्या घरी गहू हरभऱ्याच्या राशी आहेत देवा, आणि सुना तर माहेराला गेल्यात, माझ्या मुली सासुराला गेल्यात, मग मी कशी येऊ? आणि माझ्या घरी सांगू का देवा, गाई म्हशी आहेत आणि मग त्यांचं दूध माझ्या सुनाले दुधाचा नासधूस करतात, मग त्या माझा जीव पंढरीत राहणार नाही, माझं मन माझ्या घरी जाईन, मग मी कशी येऊ सांगा देवा? माझा जीव माझ्या घराकडं, माझ्या संसाराकडे जाईन. आणि भीमा आणि चंद्रभागा दोन्ही तट भरून वाहतात, पुंडलिक उभा आहे आणि मला आंघोळीला जागा नाही, मग येऊ कशी सांगा देवा? अशा ज्या बाया म्हणणाऱ्या त्या तुकाराम महाराज म्हणतात मानव जन्म मिळून सुद्धा त्या वाया गेल्या. जन्म मानव जन्म मिळाला पण त्यांना त्यांचं सार्थक करायला आलं नाही जीवनाचं. असा गूढ भावार्थ आहे या भजनामध्ये माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण भजन बोलूया. आली पंढरीची वारी तारंबळ माझ्या घरी, आली पंढरीची वारी तारंबळ माझ्या घरी, जीवा तळमळ करी कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. गहू हरभऱ्याच्या राशी, सुना गेल्या माहेराशी, गहू हरभऱ्याच्या राशी, सुना गेल्या माहेराशी, कन्या गेल्या सासुराशी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, जीवा तळमळ करी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. घरी माझ्या गाई म्हशी, सुना घरी दूध नासी, घरी माझ्या गाई म्हशी, सुना घरी दूध नासी, माझा जीव त्यांच्या पाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, जीव तळमळ करी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा मध्ये पुंडलिक उभा, भीमा आणि चंद्रभागा मध्ये पुंडलिक उभा, नाही आंघोळीला जागा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी, जीवा तळमळ करी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा.
तुका म्हणे आयशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. तुका म्हणे आयशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. पडती दगडाच्या पाया कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.